शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, बेरोजगार युवक, महिला व आदिवासी बांधवांच्या प्रश्नावर तसेच आत्महत्या, भ्रष्टाचार व महिलांवरील अत्याचार थांबविण्यासाठी संतनगरी Shegaon येथून आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रेला सुरुवात करण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. श्री संत गजानन महाराजांमध्ये दर्शन घेऊन या पायी यात्रेची सुरुवात करण्यात आली. आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रा ही Shegaon येथून Shegaon, संग्रामपूर, जळगाव तालुक्यातील एकशे पंचवीस गाव शिवारामधून तीनशे एक्क्याऐंशी किलोमीटर आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रा चालणार असून एकोणवीस जानेवारी बारा वाजता एस डी ओ कार्यालय जळगाव येथे भव्य आत्मक्लेश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या दरम्यान शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शंभर टक्के पीक विमा, शेतमजुरांकरिता स्वतंत्र महामंडळ, महिला बचत गटांचे कर्जमाफी, अवकाळी पावसाची मदत, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याची रोखलेली नुकसान भरपाईसह इतर मागण्यासंदर्भात सरकारने सोळा दिवसात निर्णय घ्यावा अशी मागणी प्रशांत डिक्कर यांनी केलेली आहे.
आत्मक्लेश परिवर्तन पायी यात्रा ही या नगरीतून निघालेली आहे. आम्ही स्वतःला या ठिकाणी त्रास करून घेतो आहे, कारण की शेतकऱ्यांना आता प्रचंड या सरकारचा त्रास होत आहे. दररोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये जर या निर्दयी सरकारला जर आमचं कळत नसेल, आमच्या भावना कळत नसतील, तर परत एकदा या सरकारला आम्ही सोळा दिवस पायी चालून एकोणीस जानेवारीला या शेतकऱ्यांचा आत्मक्लेश काय असते दाखवून देणार आहे. आमच्या समोर दोन पर्याय आहे. एक तर आम्ही घरी आम्ही शेतकरी न्याय घेऊन जाणार आहे. जर का सरकारनं न्याय दिला नाही तर आमचे प्रेत सुद्धा घरी गेले तरी चालतील, पण आता मागे हटणार नाही. हा ठाम निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.